रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. किरकोळ कारणावरून खून, खुनाचा प्रयत्न यांसारखे गुन्हे घडत आहेत. त्यातच यवतमाळ येथे सख्या भावानंच आपल्या थोरल्या भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शेतातील मुगाच्या शेंगा तोडल्याच्या कारणावरून या भावंडांमध्ये भांडणे झाली होती. अखेर याचं पर्यवसान खुनात झालंय. निलेश रिंगे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर प्रदीप रिंगे असं त्याच्या मारेकरी भावाचं नाव आहे. शेंगा तोडल्याच्या रागातून धाकट्या भावानं मोठ्या भावावरच वेळव्याच्या काठीनं प्रहार केला. त्यामध्ये डोक्याला गंभीर दुखापत होऊन तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळून मृत्युमुखी पडला. ही घटना तालुक्यातील माळकिनी शिवारात मंगळवारी घडली आहे. निलेश हा सकाळी नेहमीप्रमाणे त्याच्या शेतात गेला, तसेच शेतातील कामे करण्यात व्यस्त होता. दरम्यान आरोपी भाऊ प्रदीप हा तेथे आला. यावेळी त्यानं शेतातील मुगाच्या शेंगा तोडल्या. नेमका याच कारणावरून त्यांच्यात वाद झाला. त्यानंतर प्रदीपनं मोठा भाऊ निलेशवर वेळव्याच्या काठीनं हल्ला चढवला. या हल्ल्यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन निलेश हा जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तसेच काही क्षणातच त्याचा जागीच मृत्यू झाला. ही बाब काही वेळानंतर शेजारी शेतकरी आणि शेतमजुरांच्या लक्षात आली. या घटनेची माहिती मिळताच महागाव पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह सवना येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवलाय. तसेच पसार आरोपी प्रदीप रिंगे याचा गावात शोध घेऊन त्याला बेड्या ठोकल्यात. यानंतर या प्रकरणी आरोपी विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.